आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
परभणीच्या राजगोपालाचारी उद्यान इथं आज मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या सत्याहत्तराव्या वर्धापन दिनाचा मुख्य शासकीय ध्वजारोहण कार्यक्रम जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते पार पडला. या कार्यक्रमाला खासदार संजय जाधव, जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण, मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, महापालिका आयुक्त नितीन नार्वेकर, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी यांच्यासह जिल्हा प्रशासनातील अधिकारी, स्वातंत्र्य सैनिक यांच्यासह वीरपत्नी व त्यांचे कुटुंबीय, विद्यार्थी, पत्रकार व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री यांनी उपस्थित स्वातंत्र्य सैनिक, वीरपत्नी व त्यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांची आस्थेवाईकपणे चौकशी केली. तर शासन आपल्या पाठीशी असल्याची ग्वाही देखील त्यांनी यावेळी बोलताना दिली आहे. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सेवा पंधरवाडा साजरा केला जातोय. या निमित्तानं विविध उपक्रम राबवण्यात येत असून त्याचाच एक भाग म्हणून भारतीय जनता पार्टी परभणी ग्रामीणच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन आज पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या संपर्क कार्यालयात घेण्यात आलं. या रक्तदान शिबिराचं उद्घाटन पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सुरेश भुमरे, विठ्ठल रपतडे, बाळासाहेब जाधव, प्रेरणा वरपुडकर, भीमराव वायवळ, शिवाजी शेळके यांच्यासह पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. परभणी शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळील मोकळी जागा उपोषणकर्त्यांसाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या जिल्ह्यातील नागरिक मोठ्या प्रमाणावर उपोषण आंदोलन करत असतात. मात्र मागील काही दिवसापासून पावसामुळे या मैदानाची अत्यंत बिकट अवस्था झाली आहे. त्यामुळे इथं उपोषण करणं अशक्य झालंय. त्याकरिता आज सतरा सप्टेंबर रोजी स्वराज इंडियाचे जिल्हाध्यक्ष गोविंद गिरी यांनी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केलं. या लक्षवेधी उपोषणाला विविध पक्ष व सामाजिक संघटनांनी पाठिंबा दिला. तर गोविंद गिरी यांच्या उपोषणाची जिल्हाभरात चर्चा दिसून आली. परभणी पोलीस विभागामार्फत करण्यात येणारा तपास सुलभतेनं होण्यासाठी मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन आणि पाच आय बाईकचं उद्घाटन आज पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, सीओ नतिशा माथुर, अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, अपर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, पोलीस अधिकारी व कर्मचारी यांची यावेळी उपस्थिती होती. स्वस्थ नारी सशक्त परिवार या राष्ट्रीय अभियानाचा शुभारंभ आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मध्य प्रदेशातील थार इथं झाला आहे. या निमित्तानं अभियानाचा जिल्हास्तरीय शुभारंभ आज जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या प्रांगणामध्ये पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात आला. कुटुंबातील महिलांचं आरोग्य चांगलं राहिलं तर संपूर्ण कुटुंब आनंदी राहतं. त्यामुळं महिलांनी स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यावी, नियमितपणे आरोग्य तपासणी करून महिलांनी निरोगी राहावं असं आवाहन पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी केलं. यावेळी जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण, सीओ नतिशा माथुर, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, आयुक्त नितीन नार्वेकर, डीन डॉक्टर सदानंद भिसे, C S doctor Nagesh Lakhmawar, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संजय पांचाळ आदींची उपस्थिती होती.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
Chhatrapati Shivaji Maharaj महाराजस्व अभियानांतर्गत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा जन्मदिवस सतरा सप्टेंबर ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दोन ऑक्टोबर या कालावधीमध्ये सेवा पंधरवाडा म्हणून राबवण्यात येतोय. या अभियानाचा शुभारंभ जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन भवनामध्ये आज पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात आला. या पंधरवाड्यामध्ये विविध शासकीय विभागाच्या मार्फत लोकाभिमुख आणि नाविन्यपूर्ण उपक्रम राबविण्यात येणार आहेत. या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांना महसूल, कृषी, आवास योजनांसह विविध योजनांचा लाभ देण्यात येणार आहे. यावेळी जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, पोलीस अधीक्षक, महापालिका आयुक्त, अपर जिल्हाधिकारी, निवासी उपजिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी आदींची उपस्थिती होती. परभणी शहर महानगरपालिका कर्मचाऱ्यांचं मागील पाच महिन्यापासून वेतन मिळालेलं नाही, त्यामुळं कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. वेळोवेळी प्रशासनाला याबाबत निवेदनं देऊनही कर्मचाऱ्यांच्या वेतनासंदर्भात कुठलीही कारवाई महापालिका प्रशासनानं केली नाही. ही अतिशय गंभीर समस्या निर्माण झाली असून याबाबत महापालिकेच्या कर्मचारी संघटनेच्या शिष्टमंडळानं आज सतरा सप्टेंबर रोजी पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांची भेट घेऊन त्यांना याबाबतचं निवेदन दिलं. कमी दरात सोने देतो म्हणून खोटे सोने देणारी टोळी परभणी पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. दैठणा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये काही अज्ञात इसमांनी मध्य प्रदेशातील एका व्यक्तीला बनावट सोनं देण्याच्या नावाखाली साडेचार लाख रुपयाची फसवणूक करणारी टोळी चार लाखाच्या मुद्देमालासह पोलिसांनी ताब्यात घेतली. या प्रकरणी दैठणा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं गंगाखेड परिसरात गस्त घालत असताना रामनगर तांडा येथील महिला व तिचा मुलगा भानू आणि पती बाळू भोसले याच्यासह संगनमत करून मध्य प्रदेशातील एका व्यक्तीला बनावट सोने देण्याच्या नावाखाली साडेचार लाख रुपयाची फसवणूक केल्याची माहिती मिळाली. तर तिच्याकडून पोलिसांनी चार लाख रुपये हस्तगत देखील केले आहेत. पालम तालुक्यातल्या शिरपूर इथं छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाची सुरुवात आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या हस्ते वृक्षारोपण करून करण्यात आली. त्यानंतर त्यांनी अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीची पाहणी करत जवळा व पेठशिवणी येथील शेतकऱ्यांना दिलासा दिला. यावेळी उपविभागीय अधिकारी जीवराज दापकर, तहसीलदार उषाकिरण शंगारे, नायब तहसीलदार भागवत तेलभरे, मंडळाधिकारी राजकुमार चिकटे, तलाठी मनीष घुगे, कृषी सहाय्यक विवेक ब्याळे, भिसे, पवन सोनार, भास्कर लांडे, राहुल आवरगड आदींची उपस्थिती होती.
महाराष्ट्र शासन ग्रामविकास व पंचायत विभाग सशक्त पंचायत समृद्ध महाराष्ट्र मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ नुकताच झाला असून यानिमित्त आज सिंगणापूर इथं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी खासदार संजय जाधव यांची विशेष उपस्थिती होती. या कार्यक्रमाला सरपंच शारदा खिल्लार यांच्यासह माध्यमिक शिक्षणाधिकारी सविता बिरगे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती पंढरीनाथ घुले, ग्रामपंचायत अधिकारी रामकुमार पवार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सोपान मोरे, पंचायत समितीचे माजी सभापती बापूराव गमे, मुंजाजी गिराम, पांडुरंग खिल्लारे आदींची उपस्थिती होती. सेलूच्या परभणी रस्त्यावरील वाईन शॉपचं शटर तोडून एकवीस जून रोजी अज्ञात चोरट्यानं आत प्रवेश करत दुकानातील रक्कम चोरी केल्याची फिर्याद गणेश शेळके यांनी दिली होती. त्यावरून गुन्हा दाखल झालेला होता. पोलीस अधीक्षकांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमनं तपास करत अनिल पवार राहणार शिरसगाव याला सापळा रचून ताब्यात घेतलं. त्याची विचारपूस केल्यानंतर त्यांना या गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्याच्याकडून दोन मोबाईल व रोख रक्कम असा एकूण अठ्ठावन्न हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा आज राज्यस्तरीय शुभारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या किनगाव इथं झाला. यानिमित्त जिल्हास्तरीय अभियानाचा शुभारंभ जिंतूर तालुक्यातल्या कोक इथं पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात आला. गावाच्या विकासासाठी महाराष्ट्र शासनाच्या महत्वाकांक्षी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानात जिल्ह्यातील ग्रामस्थांनी सहभागी व्हावं असं आवाहन यावेळी पालकमंत्री यांनी केलं. कार्यक्रमाला जिल्हाधिकारी संजय चव्हाण, मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, उपविभागीय अधिकारी उदयसिंह भोसले आदींसह नागरिकांची उपस्थिती होती. पाथरी विधानसभा मतदारसंघातील अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाल्यामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी आज आमदार राजेश विटेकर यांनी अधिकारी, पदाधिकारी, सरपंच, शेतकरी यांच्या उपस्थितीत विविध ठिकाणी भेटी दिल्यात. सोनपेठ तालुक्यातल्या भिसेगाव, मोहळा, लोणी, कानसूर, उमरा, गुंज, गौडगाव या गावांना त्यांनी भेटी दिल्या. तर आमदार राजेश विटेकर यांनी संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांना सोबत घेऊन या गावाचा दौरा करून नुकसानीची पाहणी केली. यावेळी तहसीलदार हंदेश्वर, तहसीलदार सुनील कावरके, माजी सभापती विठ्ठल सूर्यवंशी, दादासाहेब टेंगसे, बाळासाहेब कोले, संजय रणेर, गजानन धर्मे, संदीप शिंदे, अंगद कोले आदींची उपस्थिती होती. आज सतरा सप्टेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमाचं आयोजन भाजपा महानगरच्या वतीनं करण्यात आलं आहे. यामध्ये योग शिबिर, वृक्षारोपण, स्वच्छता मोहीम, फळवाटप व नेत्र संजीवनी स्वास्थ्य अभियान आदी उपक्रम राबवण्यात आले. या कार्यक्रमाला पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. कौस्तुभ मंगल कार्यालयामध्ये योग शिबिराचं आयोजन करण्यात आलं. तर N V S Marathwada high school Khandoba Bazar इथं पंच्याहत्तर झाडांचं वृक्षारोपण व सेवा पंधरवाडा उद्घाटन सोहळा पार पडला. तर खंडोबा बाजार येथील स्मशानभूमीमध्ये परिसर स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. झरी इथं वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. तर शासकीय नेत्र रुग्णालय परभणी इथं वृक्षारोपण, फळवाटप आणि नेत्र संजीवनी आरोग्य अभियान उत्साहात राबवण्यात आलं.
ज्ञानसाधना प्रतिष्ठान येथील रायरेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये आज मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते राष्ट्रपिता महात्मा गांधीजी व हैदराबाद दक्षिण स्वातंत्र्य लढ्यातील थोर नेते स्वामी रामानंद तीर्थ यांच्या प्रतिमांचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण झाल्यानंतर स्काउट व गाईड पथकातील सहभागी विद्यार्थ्यांनी पथसंचलन केलं आणि तिरंगी ध्वजाला मानवंदना दिली.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील तीनही तालुके आणि परिसरातील सातत्यानं संततधार पाऊस सुरू आहे. अतिवृष्टी झाल्यामुळे या भागातील ओढे, नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. अनेक ठिकाणी शेतात पाणी साठलं असून पिकाचं नुकसान झालंय. अतिवृष्टीमुळे उद्भवलेली परिस्थिती फारच भयावह निर्माण झाली असून सतत कोसळणाऱ्या पावसानं आपल्या डोळ्यादेखत उभी पिकं पाण्याखाली गेली आहेत. तर आपण नेहमीच शेतकऱ्यांच्या सोबत राहू आणि या संकटाच्या काळातही तुमच्या पाठीशी उभा राहू, असे भावनिक उद्गार आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी काढले. पेठशिवनी, शिरपूर व इतर गावांना आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी आज प्रत्यक्ष भेट देऊन ढगफुटी सदृश्य झालेल्या अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी त्यांनी केली. यावेळी उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, तहसीलदार उषाकिरण शृंगारे यांच्यासह प्रशासकीय अधिकारी व गावकरी उपस्थित होते. मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या सत्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणामध्ये आयोजित ध्वजारोहण समारंभामध्ये जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकर यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. परभणी शहरातील श्री संत ज्ञानेश्वर विद्यालयात पंच्याहत्तरावा मराठवाडा मुक्ती दिन आज मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. तर स्पर्धा संपन्न झाल्यानंतर प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक काढून विद्यार्थिनींना सन्मान चिन्ह व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यामध्ये अंजली कनकुटे प्रथम, मेघना हिरामन द्वितीय, अंजली मुळे तृतीय असा क्रमवार काढण्यात आला. मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या वर्धापन दिनानिमित्त प्रशासकीय इमारतीच्या प्रांगणामध्ये आयोजित ध्वजारोहण समारंभामध्ये अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी जिल्हा माहिती अधिकारी प्रमोद धोंगडे, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख प्रताप चौधरी, उपाधीक्षक भूमी अभिलेख सुनील मोरे सह दुय्यम निबंधक बी एस घुगे यांच्यासह प्रशासकीय इमारतीतील सर्व कार्यालय प्रमुख, अधिकारी व कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
परभणीच्या नवा मोंढा पोलीस स्टेशन येथील विठ्ठल कटारे यांची पीएसआय पदी पदोन्नती झाल्याबद्दल जिल्हाधिकारी कार्यालयासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी व समता सैनिक दलाच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी Babasaheb Dhabale, Ashok Kamble, Sunita Salve, Ganesh Gade, D I Potphode, Vishwanath Waghmare, D K Tompe, Dnyanoba Kharat, Shamrao Jogdand, M M Bharne, Nivrutti Godam, K Y Daunde, Rahul Kose आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.